शहरातील प्रतिष्ठित उद्योजक आदरणीय अमोलभाऊ हिरोळे यांचे चिरंजीव अर्पित दादा, त्यांच्या सुविद्य पत्नी संगीताताई यांना वंचितच्या वतीने आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी बुलढाणा नगरपालिका अध्यक्षाची उमेदवारी दिली होती. 6 महिन्यापासून प्रकाश आंबेडकर साहेबांची आणि अमोलदाची चर्चा झाली. प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ त्यांची आणि आंबेडकर साहेबांची दादांनी भेट पण घडवून आणली आणि त्या भेटीमध्ये ही जागा वंचितला सोडावी आणि ही जागा मागच्या वर्षी मागच्या निवडणुकीमध्ये वंचित जिंकलेली होती आणि काँग्रेस 4 नंबरला होती आणि या वर्षी सुद्धा वंचितच या ठिकाणी विजय प्राप्त करेल आणि म्हणून ही जागा दादांनी मागून घेतली आणि ताईंनी अर्ज भरला. परंतु नेहमीप्रमाणे काँग्रेसची दडपशाही, हुकुमशाही आणि दादागिरी करून, गद्दारी करून, आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा विश्वासघात करून, त्यांच्या पक्षाचा विश्वासघात करून, वंचितच्या मतदाराचा अपमान करून, मागासवर्गीय उमेदवारी ही त्या ठिकाणी दादागिरी करून, त्यांनी गद्दारी करून, बेमानी करून या ठिकाणी त्यांना विडाल घ्यायला भाग पडलं. आणि त्याच्यामुळे आज त्यांनी मागासवर्गीय समाजाचं कोण काम करतं विचार समाजाचा या ठिकाणी त्यांनी केला की मागच्या काळामध्ये मी जवळपास 150 बुद्धविहार बांधले, 50 बुद्धविहार अजूनही मी बांधायच्या तयारीमध्ये आहेत. 14 तळाव्याच्या आंदोलन, 14 तळाव्याच्या नादुरुस्तीबद्दल अजून कोणी बोललं नव्हतं. मी विधानसभेमध्ये प्रश्न मांडून 14 तळ्याच्या दुरुस्तीकरता जिथे बाबासाहेबांच्या पावन पद परशानी पुनीत झालेलं ते 14 तळ महाडचं, त्याच्याकरता 5 कोटी रुपयाचा निधी मी सरकारकडनं मंजूर करून घेतला. या भारतामध्ये कुठेही सम्राट अशोकांचं स्मारक नाही, ते स्मारक या ठिकाणी मंजूर करण्याचं काम मी केलं. महाराष्ट्रामध्ये वामनदादा कर्डकांचं देखील स्मारक, पहिलं स्मारक या बुलढाण्यामध्ये उभं राहिलं. माता रमाई आणि बाबासाहेब आंबेडकरांचा देखील स्मारक हे एकत्रितपणे पूर्णकृती कुठं पाहायला मिळत नाही, ते देखील आम्ही उभारलं. अनेक मागासवर्गीय झोपडपट्ट्यांमध्ये मोठ्या प्रमाणात विकास त्या ठिकाणी आपण केला. गोरगरीब झोपडपट्टीतल्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना सीबीएसईचं एज्युकेशन त्या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट चालू केलं. माझं हे सामाजिक काम बघून चळवळीत काम करणाऱ्या लोकांना असं वाटलं की आपल्याच मागे कामावर आपण जी कामं करतो तीच कामं आमदार महोदय करत आहेत आणि म्हणून आपल्या हातून पुन्हा समाजाची सेवा याच पद्धतीने व्हावी याच्याकरता बुलढाणा नगरपालिकेच्या शिवसेनेच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार पूजाताई गायकवाड यांना संगीताताई, अमोलदादा हिरोळे, सामाजिक सर्व संघटना आणि शहरातील सर्व त्यांचे समर्थक यांनी आज पाठिंबा दिलेला आहे. निश्चितपणे त्यांच्या पाठिंब्यामुळे आम्हाला आता या ठिकाणी मोठी मदत त्या ठिकाणी होईल, मोठा सहारा त्यांचा मिळेल आणि त्यांच्या ज्या आशा आकांक्षा भविष्यामध्ये आमच्याकडे आहेत आम्ही त्या 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. त्यांच्या आधी तर आम्ही करूनच राहिलो, पण पुढेही त्यांच्या सल्ल्यानुसार समाजाकरता जे जे करता येईल ते ते करण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद. जय भीम.
10 दिवसामध्ये ज्या घडामोडी चालू आहेत त्यामध्ये काँग्रेस आणि वंचित यांची युती झालेली होती आणि त्यामुळे मी अर्ज फॉर्म भरलेला होता, एबी फॉर्म भरलेला होता आणि आज ती युती तोडण्यात आलेली आहे आणि मला विड्रॉल करायस भाग पाडलेले आहे. त्यामुळे मी काँग्रेस पक्ष जो आहे तो या वारंवार आम्ही प्रयत्न देखील केले त्यांच्यासोबत युती करण्यासाठी, पण ते आमच्यासोबत आले नाही. त्यामुळे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी जो पक्ष आहे त्याचा अपमान झालेला आहे. त्यामुळे मी आज शिवसेनेचे जे उमेदवार आहेत पूजाताई गायकवाड यांना आज मी माझे समर्थन देत आहे. जे आमचे जे मागासवर्गीय आहेत, जे आमचे सगळे समर्थक आहेत, ते पूर्ण पूजाताई यांना पाठिंबा देतील.